मला आनंद आहे की याच मैदानावरती कबड्डीचे धडे मला माझे गुरुवर्य परशुराम पाटील यांनी दिलेले आहेत आणि अनेक वेळा तरी संघटना खेळत असताना अनेक ठिकाणावरून आम्ही पारितोषिक मिळवली होती. तर या ठिकाणी मान्यवर आलेले आहेत, त्या मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान होतोय. तर पुढील सन्मानासाठी आम्ही आमंत्रित करतो.
धन्यवाद. तदनंतर या व्यासपीठावर, धन्यवाद सर, व्यासपीठावर सन्मान्य श्री शाबीर शेख आमचे जावई आणि सन्मान्य शाबीर शेख चालले आहेत. गावचे अध्यक्ष श्री प्रमोद भगत यांना विनंती करतो, आपण सन्मान्य शाबीर शेख यांचा यथोचित असा सन्मान करावा. सई कोणतरी एक होतं.
या ठिकाणी मान्यवरांचा सन्मान होत आहे. स्वागत स्वागत या सुजना, स्वागत करून मान्यवरांचे ईशपदाला सुयोग झाला म्हणून आपण येथे आला, भाव फुलांच्या अर्पुणी माला, मंगल दिन हा आज गेला, स्वागतम सुस्वागतम. पाहुण्यांचा या ठिकाणी यथोच्च सन्मान होतोय.
हाय स्पीड आहे.
मायेची शाल, मांगल्याचं प्रतीक श्रीफळ आणि सुगंधी पुष्प देऊन त्यांना या ठिकाणी सन्मान केला जातोय. धन्यवाद.
धन्यवाद. तदनंतर आमच्याच गावचा लेक प्रोफेसर आहात आपण सन्मान्य श्री जयेश पाटील, आपण इथे आला, आपलंही स्वागत आम्ही करू इच्छितो. आपल्या मंडळाकडून आपलं स्वागत.
बादशाह
श्री जितेंद्र पाटील उपाध्यक्ष, आपणास विनंती, आपण श्री जयेश पाटील, प्रोफेसर जयेश पाटील विज्ञान शिक्षक आहात, विनंती आहे आपण पुढे यायचंय. आपल्या गावातर्फे, आपल्या मंडळातर्फे आपला सन्मान करू इच्छितो.
ए गप, हसू नको गप.
श्री गावच्या उपाध्यक्ष श्री जितेंद्र पाटील, जितेंद्र आत्माराम पाटील यांना विनंती आहे की आपण सन्मान्य श्री जयेश पाटील सर यांचा
वरड बिंदा, वरड बिंदा. बादशाह वरड फक्त, हसू नको.
मनोज थळे सर या ठिकाणी अतिशय चांगली भूमिका बजावत आहेत. मनोज थळे गुरुजी आपण खरोखरच चांगल्या प्रकारची भूमिका बजावत आहेत. माझ्या शाळेत सुद्धा, माझ्या सर्व शाळेमध्ये तुम्ही अतिशय चांगले विद्यार्थी घडवले आणि आज या ठिकाणी तुम्ही जे एक चांगली भूमिका बजावताय, स्वागताचं तुमच्याकडे सोपवलेलं आहे ते सुंदर, अतिशय सुंदर.
धन्यवाद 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 सर. कोपरचे खेळाडू कृपया आपण यायचं आहे, विनंती आहे आपण व्यासपीठावर यायचं आहे.
अरे चार बादशाह,
धन्यवाद सर. पुनश्च एकदा सर्वांचे आपण कंप्लीट आपला सर, आपला पूर्ण संघ इथे आणावा.
चार नेलं. ती गप शिव्या नको गप.
अशी लढत पाहायला मिळाली आपल्याला. यंगस्टार कुर्डुस वर्सेस श्री गणेश कोपरफळ या
तर ह्या स्पर्धेला रवींद्र सर अतिशय चांगल्या पद्धतीनं
गप बस एरोंडा नुसता गाराणा घातला.
समालोचन करतायत. आपण प्रत्येक आलेला माणूस हा प्रत्येक व्यक्ती ही मोठीच असते, दुसऱ्याला कमी कधी लेखायचं नाही. आपल्याला आपल्यापेक्षा लहान जरी व्यक्ती असेल तरी ती या ठिकाणी ज्यावेळेला तुमच्या हातात माईक आहे किंवा तुम्ही पंच म्हणून उभे राहताय तर त्या पंचांना सर नावानं संबोधलं जावं. पंच हा स्पर्धेतील परमेश्वर असतो. खऱ्या अर्थानं कबड्डीचा कणा आहे तो म्हणजे कबड्डीतील पंच. चांगल्या प्रकारचे रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनने आपल्याला पंच दिलेले आहेत. तर या रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे मान्यवर अर्थात सगळ्यांचे मामा नरेश मामा, नरेश म्हात्रे जरी ते असले तरी त्यांना मामा ह्या नावानं जिल्हा ओळखतो. तर आज ते ह्या स्पर्धेला निरीक्षक लाभलेले आहेत, तर त्यांना सुद्धा धन्यवाद.
हा
आपण चांगल्या प्रकारची तुमची टीम पंचांची टीम या ठिकाणी आणलेली आहे, तर तुम्हाला सुद्धा धन्यवाद. पण सर्वात जास्त धन्यवाद आहेत ते माझ्या लाडक्या कबड्डी रसिकांना. कुठल्याही प्रकारचा गडबड गोंधळ न करता या कबड्डीचा मनमुराद आनंद आपण घेत आहे आणि कुठल्याही प्रकारची गडबड न करता कबड्डी पाहत आहे. तर सर्वांपेक्षा धन्यवाद जास्त असतील ते माझ्या लाडक्या कबड्डी रसिकांना. अतिशय सुंदर स्पर्धा, दृष्ट लागावे असे क्रीडांगण आणि तितकंच सुंदर असं साऊंड सिस्टीम आणि प्रकाश झोताची योजना सुद्धा त्या पद्धतीनं सुंदर अशी केलेली. धन्यवाद.
धन्यवाद सर. क्रीडांगणात पाणी मारण्याचं काम लायसन्स आले आणि ज्यांनी अजूनही नोंदणी केली नाही, कृपया आपणास नम्र विनंती, ग्रामस्थ मंडळ तरीतर्फे आपणास नम्र विनंती, कृपया आपण आल्याची नोंदणी करायची आहे, विनंती आहे पुनश्च एकदा.
अरे भारतात भाई.
मैदान क्रमांक 3 वरची लढत संपन्न झाली. नवी खिडकी वर्सेस दिलखुश आवास या सामन्यामध्ये दिलखुश आवास संघ 6 गुणांनी विजयी झाला.
बादशाह एक नंबर टाकला पाहिजे.
विजयी तसेच पराभूत संघाचे हार्दिक अभिनंदन.
कोपरचे खेळाडू कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. आम्ही आमच्या गावाकडून आपण सन्मानित करत आहोत, स्मृतिचिन्ह देत आहोत, कृपया आपण यायचं आहे, विनंती आहे. कोपरच्या कुठले एक दोन खेळाडू या किंवा एक या.
खरोखरच थोडे सर अतिशय चांगला उपक्रम आपण राबवत आहे. प्रत्येक हरणाऱ्या संघाला सुद्धा या ठिकाणी स्मृतिचिन्ह दिले जात आहे. जरी आपण हरले असाल तरी या स्पर्धेचं स्मृतिचिन्ह आपल्याला प्रदान केलं जात आहे. तर खरोखरच वाखाणण्याजोगे आहे. तर धन्यवाद ह्या गावच्या माता भगिनी, या माता भगिनी सुद्धा या कबड्डीचा आनंद घेत आहेत. आपण आलात म्हणून या स्पर्धेला रंगत वाढतोय, शोभा वाढतोय.
कसले उडी टाकलेली आहे.
तर सर्व माता भगिनींना धन्यवाद आहेत. धन्यवाद ह्यासाठी आहेत की आज आपल्या गावामध्ये कबड्डीची जत्रा भरलेली आहे.
कबड्डीच्या जत्रेमध्ये ही कबड्डीची पंढरी अनेक वारकरी आले, अनेक पाहुणे आले, तर आलेला पाहुणा हा उपवासी जाणार नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये अन्न शिजलेले असेल तर माझ्या माता भगिनींना सर्व धन्यवाद.
यार गप यार, लाव यार.
आपण खारीचा वाटा उचलतायत त्याबद्दल आपल्याला धन्यवाद.
यार तू पण लहान झालास.
खिडकी संघ आपला सन्मान स्वीकारावा.
आमच्या या मंडळासाठी सामन्यांसाठी देणगी आलेले बघा. श्री विशाल भालचंद्र पाटील चरी रायदे 1000 रुपये. कैलासवासी तुकाराम नारायण पाटील यांच्या स्मरणार्थ मुलगा श्री राजेश तुकाराम पाटील चरी रायदे यांच्याकडून 1000 रुपये.
लाईट येते रे.
त्याचबरोबर श्री उमाकांत बाळाराम पाटील कोपरपाडा यांच्याकडून 1111 रुपये.
नाही.
श्री विनायक काशीनाथ पाटील गुरुजी कोलटेंभी यांच्याकडून 500 रुपये. श्री राजन मनोहर पाटील चरी कोयला यांच्याकडून 2000 रुपये. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
नवयुवक खिडकी, कृपया आपल्या संघातील एक दोन खेळाडू स्टेजवर या, आम्ही आपलं सन्मान चिन्ह देऊन स्वागत करू इच्छितो. नवयुवक खिडकी, कृपया आपण त्वरित व्यासपीठावर यायचं आहे.
कबड्डी रसिको रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं आणि शहरी ग्रामस्थांच्या विद्यमानं संपन्न होणारी, मला खरोखरच आनंद झाला. इथं आल्यानंतर सर ऐकायला मिळालं की जय हनुमान चरी आणि हनुमान चरी हे एकत्र आले, अतिशय आनंद झाला. म्हणजे एवढा मोठा आनंद झाला की दोन्ही संघ मिळून सगळे भाऊ भाऊ आपण एकच आहोत. अंदाज 45 वर्ष वयाच्या वरील स्पर्धा रायगड जिल्ह्यात नव्हे नव्हे तर महाराष्ट्रात पहिल्यांदाच होतोय असं म्हणायला काही हरकत नाही. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या
धन्यवाद सर. ही नांदी आहे, ही नांदी आहे एकत्रीकरणाची. इथे यावं सगळ्यांनी, प्रत्येक गावातल्या एकत्रित यावं आणि काहीतरी वेगळं करावं. ही नांदी आहे, पुन्हा एकत्र यावं, पुन्हा ते जुने दिवस पुन्हा पाहावेत याकरता. आता सध्या आपण फ्लॅशबॅक मध्ये पाहतोय, जातोय ते फ्लॅशबॅक मध्ये, कारण जोश तेवढाच आहे खेळाडूंमध्ये, जो तरुणांमध्ये आहे तोच जोश या 45+ यांच्याकडे आहे. सन्मान होतोय श्री नामदेव दामोदर.
मध्ये येऊन धन्यवाद. सहभाग घेतला म्हणजे आपण जिंकले, हरलेलं नाहीत आपण. तर माझ्या कबड्डी रसिकांना, लाडक्या कबड्डी रसिकांना धन्यवाद आहेत. टाचणी पडली तरी सुद्धा आवाज येईल एवढी शांतता. अतिशय चांगल्या पद्धतीने आपण कबड्डी पाहताय. सर्वात जास्त श्रेय तुमचे आहेत आणि तुम्हाला सर्वात पेक्षा जास्त धन्यवाद आहेत. माझ्या माता भगिनींना सुद्धा आज या ठिकाणी उपस्थित आहे, धन्यवाद.
धन्यवाद सर, thank you sir. पुनश्च एकदा शेवटची 5 मिनिटं जे संघ इथे आलेले आहेत आणि ज्यांनी आपली नोंदणी केली नाही, शेवटच्या 5 मिनिटात आपण आपली नोंदणी करून घ्यायची आहे, अन्यथा आम्ही रजिस्ट्रेशन बंद करतोय. विनंती आहे, शेवटची 5 मिनिटं जे संघ इथे आलेले आहेत आणि ज्यांनी नोंदणी केली नाही त्यांनी कृपया नोंदणी करायची आहे, अन्यथा 5 मिनिटानंतर आम्ही रजिस्ट्रेशन बंद करतोय. याची नोंद सगळ्या संघ नायकांना आणि त्यांच्या व्यवस्थापकांनी घ्यावी. धन्यवाद.
अतिशय सुंदर आपण जो वेळ दिला होता त्या वेळेमध्ये जे संघ उपस्थित आहेत ते म्हणजे प्रसाद क्रीडा मंडळ रेवदंडा येथील प्रभाकर पाटील. प्रभाकर पाटील आपल्या रायगड जिल्ह्याचे पहिले राष्ट्रीय खेळाडू, दुसरे राष्ट्रीय खेळाडू देवीदास पाटील कणे आणि तिसरे राष्ट्रीय खेळाडू आपल्या परशुराम थळे मेढेकर, विकास मेढेकर संघाचे आहे.
मेढेकर.
पण माझ्या मित्राला गोरख पाटीलला जी देहरश्री दिलेली आहे ती पाहण्याचं भाग्य आपल्याला लाभणार आहे पुन्हा एकदा. की आपण ऐकलेलं आहे, कानाने ऐकलंय गोरख पाटील कोण, पण गोरख पाटील आज आपल्याला पाहायला मिळेल. मला असं वाटतंय की गोरख पाटलाने ह्या ठिकाणी यावं आणि या स्पर्धेमध्ये खेळावं, किमान लोकांना दर्शन द्यावं. आणि अशा प्रकारची चरी या संघानं हा भीमकाय पराक्रम केलाय, एक भीम धनुष्य उचललंय, तर त्यांना खरोखरच त्यांना वंदन आहे या चरी संघाला की आपण 45 वर्षाची स्पर्धा ही केवळ आणि केवळ जुन्या खेळाडूंना.
आदरणीय इम्तियाज तुर्की खऱ्या अर्थाने आज स्वतः इथे आलेले आहेत. मी शब्द सुमनाने इम्तियाज तुर्की दिघी यांचं इथे शुभागमन झालेलं आहे. मी त्यांचं शब्द सुमनाने स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. तुम्ही या स्पर्धेला येऊन केलेत मोठे मन, तुम्ही आहात आमचे धन, तुमच्या स्वागताचे आम्ही तुमचे करतो सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
कबड्डी रसिको इम्तियाज तुर्की सध्या व्यासपीठावरती विराजमान झाले. अनेक रायगड जिल्ह्याचे अनेक मैदानं एकतर्फी खेचून आणलेले विजय माझ्या डोळ्याने मी पाहिले, अर्थात माझ्या समालोचनामध्ये पाहिलेले आहेत. इम्तियाज तुर्की या ठिकाणी आलेले आहेत.
सन्माननीय अभिजित राणे सर आणि विनायक मडवी यांचं शुभागमन होत आहे. त्यांचं देखील मी शब्द सुमनाने स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
कबड्डीतील धन पाहण्याचे योगायोग आपल्याला लाभतोय. कबड्डीतले धन आहे हे, कबड्डीतले हिरे आहेत. हे हिरे आज आपल्याला पाहायला मिळत आहेत की त्यावेळेला त्यांना रायगड जिल्ह्याची विजयी पताका अटकेपार नेऊन पोहोचवली होती.
बिपिन
आणि आज ज्यांच्या पिताश्रीनं कबड्डीसाठी आपला देह चंदनासारखा झिजवला, प्रभाकर राणे, प्रभा राणे साहेब यांचे चिरंजीव, रायगड जिल्ह्याच्या कबड्डी संघामध्ये ज्यांना अनेक वेळा प्रतिनिधित्व केलेलं आहे, असे रणजित शेठ राणे एक लोकप्रिय असं व्यक्तिमत्व.
चरी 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 संघ कृपया देवीदास भगत यांच्याकडे.
नुकतीच आवास या ठिकाणी एक स्पर्धा भरवली होती आणि त्या स्पर्धेमध्ये आपल्या जिल्ह्याचे सर्वच्या सर्व छत्रपती पुरस्कार विजेते राष्ट्रीय खेळाडू
प्रमोद भगत, प्रमोद भगत कृपया आपण व्यासपीठावर यायचं. प्रमोद भगत.
अध्यक्ष, उपाध्यक्ष आहेतच, अध्यक्षांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचं आहे.
सर, मैदान क्रमांक 1 करता दुसऱ्या फेरीतील, कारण प्रवेश या थोड्याच वेळात संपत आहे, परंतु नियोजित वेळेमध्ये आम्हाला स्पर्धा उरकायची आहे, म्हणून दुसऱ्या फेरीतील पहिला सामना मैदान क्रमांक 1 करता चौकीचा पाडा वर्सेस हनुमान चरी.
हो हो येस.
फर्स्ट कॉल, पहिला पुकार, मैदान क्रमांक 1 करता नवजवान चौकीचा पाडा वर्सेस हनुमान चरी हा दुसऱ्या फेरीतील पहिला सामना, याची नोंद सर्वांनी घ्यायची आहे.
आता सन्मान्य श्री इम्तियाज तुर्की,
तो इम्तियाज तुर्की, इम्तियाज तुर्कीला विनंती आहे, आपण हात उंचावून आमच्या कबड्डी रसिकांचा वंदन स्वीकारत आहे.
प्रणय नाईक आपणास विनंती करतो,
जोरदार टाळ्या वाजवूया या इम्तियाज तुर्की बलदंड शरीराच्या ह्या खेळाडूसाठी, ज्यांना अनेक मैदानं रायगड जिल्ह्याची गाजवली होती.
स्वागत होत आहे. प्रणय नाईक यांना विनंती करतो आपण स्वागत करायचं आहे की सन्मान्य श्री इम्तियाज तुर्की, मायेची शाल आमच्या चरी गावाची उबदार शाल आपणासाठी तर आमच्या गावाकडून.
एक महान खेळाडूकडनं दुसऱ्या महान खेळाडूचा सन्मान होतोय. प्रणय नाईक, ज्यांना रायगड जिल्ह्याची नव्हे नव्हे तर महाराष्ट्रातली अनेक मैदानं गाजवली, ह्याच गावचा सुपुत्र आणि तो सन्मान करतोय अशा एका खेळाडूचा. इम्तियाज तुर्की, बलदंड शरीराचा, मजबूत बांधाचा, भीमकाय शरीरयष्टी लाभलेला हा खेळाडू आणि त्याचा हा सन्मान. खळे सर, आपण या ठिकाणी त्यांचा सन्मान केला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. सन्मान्य श्री रणजित राणे यांचं स्वागत गावकीचे अध्यक्ष श्री प्रमोद भगत यांना विनंती करतो की आपण सन्मान्य श्री रणजित राणे सर यांचं यथोचित असा सन्मान करावा ही नम्र विनंती. शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान्य श्री रणजित राणे सर यांचं स्वागत होत आहे.
हीच ईश्वरचरणी प्रार्थना. अभिनंदन.
हॅलो, आमच्या सामन्यासाठी आता झालेल्या देणगी आहे बघा. जिनत साबीर शेख उद्योजक पनवेल, जिनत साबीर शेख उद्योजक पनवेल यांच्याकडून 2100 रुपये. त्याचप्रमाणे श्री धरमदास अर्जुन पाटील खिडकी यांच्याकडून 501 रुपये. श्री सुरेश.
आहात. मी विनंती करतो गावकीचे उपाध्यक्ष श्री जितेंद्र पाटील, आपण सन्मान्य श्री विनायक मढवी सर आपण इथे आलेला आहात. आपलं स्वागत करण्यासाठी गावकीचे उपाध्यक्ष सन्मान्य श्री जितेंद्र पाटील यांना विनंती करतो का बाळांना पटकन आणा, या या आणा आणा, वेळ घालवायचा नाही, एकदा नाव घेतलं की लगेच धावत यायचं, तोडू नका फक्त. सन्मान्य श्री विनायक मढवी यांचं शाल, श्रीफळ.
मनोज भाऊ, नागेश्वर संघ आवाज संघामध्ये ज्याने प्रतिनिधित्व केले अशा आदरणीय विनायक मडवी सर यांचा
मला हसायला येते बघ.
हॅलो,
यथोचित सन्मान होत आहे. आपणास सुदृढ आरोग्य व आयुष्य लाभो ही प्रार्थना. धन्यवाद.
धन्यवाद. सन्माननीय मडवी सर, आपण आलात.
जय हनुमान खारांबळे ग्रामस्थ बोरी पहिला पुकार आहे. तर दुसऱ्या फेरीचा सामना आहे नवजवान चौकीचा पाडा हनुमान सरी मैदान क्रमांक 1 करता मी पहिला पुकार दिला. तर मैदान क्रमांक 2 वर दिवलांग संघाचा प्रमोद पाटील चढाई करतोय आणि एक गुणाची कमाई करतोय. तर वादळ क्लब शाबाद जर पाहिला तर तुकाराम पाटील सर, अनेक असे खेळाडू आहेत, सुधीर पाटील, राजू विकर सर खेळत आहेत, अनेक नामवंत खेळाडूंना नितीन पाटील खेळत आहे. तर दिवलांग संघामध्ये मगाशी मी नावं सांगितली, मयूर धुमाल आहे, महेश धुमाल आहेत, निलेश पाटील, तदनंतर गुरुनाथ पाटील, असे अनेक नामवंत खेळाडू मैदान क्रमांक 2 वर आपला खेळ दाखवत आहे. चढाईसाठी सज्ज होतोय गोरख पाटील, मूर्ती लहान कीर्तिमान असा वादळ शाबादचा चढाईपट्टू. प्रत्युत्तर दाखल गुरुनाथ भाऊ, ज्यांची चतुरस्त्र चढाई आपल्याला माहिती आहे. 90च्या दशकामध्ये ज्याने आपल्या चढाईंच्या जोरावर अनेक मैदानं गाजवली असा चढाईपट्टू खोलवर चढाई करतोय. तर खऱ्या अर्थाने अप्रतिम अशी स्पर्धा. या स्पर्धेचं जर सांगायचं झालं तर अनेक नामवंत खेळाडू आहेत मगाशी म्हटल्याप्रमाणे, परंतु अनेक अशा घडामोडी घडत आहेत की विश्वनाथ पाटील सर येत आहेत की जे रायगडचे 5 छत्रपती, परंतु 84चे पहिले छत्रपती गुरुजी म्हणजेच कैलासवासी विजय म्हात्रे सर, खऱ्या अर्थाने त्यांना मानाची आदरांजली श्रद्धांजली आम्ही शब्दरूपाने वाहतो की या रायगडचा पहिला छत्रपती म्हणून ज्यांचा सन्मान, की ज्यांनी या कबड्डीला खऱ्या अर्थाने रायगडमध्ये नावारूपाला आणली, ज्यांनी पहिला मान मिळवला रायगडचा, परंतु गेल्या वर्षी ते आपल्याला सोडून गेले, परंतु या कबड्डी विश्वामध्ये त्यांचं नाव अजरामर राहील यात काही शंका नाही. कारण छत्रपती पुरस्काराची जी सुरुवात आहे की 70च्या दशकात 70 मध्ये पहिला छत्रपती मधुसूदन पाटील म्हणजे मधु पाटील हा पहिला छत्रपती, ज्यांनी मधु पाटीलाचा विशेष सांगतो, बऱ्याच गोष्टी अशा ज्या माझ्या वाचनात आहेत. मधु पाटील यांनी 3 तप 36 वर्ष कबड्डी खेळले मधु पाटील, पण कधी ते जायबंदी म्हणजे जखमी झाले नाही असे मधु पाटील, मधुसूदन पाटील पहिले छत्रपती. तर महिलांमध्ये चित्रा नाबर ही पहिली छत्रपती. आणि नंतर 84ला सांगितलं की आता विजय म्हात्रे सर, तदनंतर आमचा सुधीर भाऊ वादळ शाबादचा, कारण वादळ तालुक्यात खेळतोय हा छत्रपती. तदनंतर प्रमोद संजय म्हात्रे, प्रमोद म्हात्रे आणि आंतरराष्ट्रीय खेळपट्टू म्हणजेच.